नमस्कार मैत्रिणींनो, Avani collection तर्फे रक्षाबंधन स्पेशल साडी. ही डिजिटल प्रिंटवाली साडी आहे. तिच्यावर फुलांची डिझाईन आहे आणि पट्टा सिंपल आहे आणि शायनिंगवाला धागा पण आहे. ही साडी खूप छान दिसते, कलर खूप रिच आहे आणि त्याच्यात नेसून खूप ॲक्टिव्ह वाटेल. कलर त्याच्यात सात आहे. ही आहे जिमीचू कापडमध्ये साडी. त्याच्यावर मटकेची डिझाईन आहे, त्याला सिरोस्की डायमंडची वर्क आहे. डिझाईन पूर्ण भरलेले आहे. पट्टा एक एकदम छान दिसतो, काठ पदर आहे तिला. त्याच्यात कलर आठ आहे. ही साडी आहे डोला सिल्कची, त्याला पण सिरोस्की डायमंड आहे, पूर्ण भरलेले आहे. कलर खूप छान छान आहेत. पट्ट्यावर खूप छान वर्क आहे, डिझाईन आहे, दिसायला खूप ऍक्टिव्ह आहे आणि नेसून खूप छान दिसेल. त्याच्यात पण तुम्हाला पाच कलर अवेलेबल आहे. ही साडी सिंपल आहे पण तिला शायनिंग वाला धागा आहे त्याच्यात, खूप छान आहे, सॉफ्ट आहे आणि नेसायला एकदम लवकर डेली यूज साठी आहे त्या साड्या, पण खूप ऍक्टिव्ह आहे. याच्यात तुम्हाला सात कलर भेटतील. ही पण डेली यूज साठी साडी आहे. तिच्यावर फुलांचं वर्क आहे आणि लेस आहे, तिला बारीक टिकली पण आहे ती. खूप छान आहे, सॉफ्ट आहे. फुलं फुलं पण खूप छान आहेत त्याच्यावर वर्क केलेले. याच्यात तुम्हाला सात कलर भेटतील. ब्रासो पॅटर्न आहे, त्याला लेस लेस पट्टीची वर्क आहे, त्या त्याच्यामध्ये फुलं खूप छान छान आहेत. ही साडी डेली यूज साठी बी वापरता येईल आणि कुठे येण्या जाण्यासाठी पण वापरता येईल. खूप सुंदर आहे. रेट पण खूप कमी लावले आहेत.
कलर
त्याच्यात कलर सात आहेत. ही आहे चंद्रकोर पैठणी. हे बघा, तिला लेसवर पण चंद्र चंद्राचे आकार आहे, खूप छान छान आकार आहेत आणि डिझाईन पण खूप छान आहे. कापड एकदम सॉफ्ट आहे आणि लाईट पण आहे कापड. साडी खूप लाईट आहे. याच्यात तुम्हाला सात कलर भेटतील.
रेट.
रेट रेट खूप छान लावलाय, सहाशे पन्नास फक्त.
ही आहे डिजिटल प्रिंट पैठणी. तिला काठ खूप छान आहे आणि त्याच्यात डायमंड सुद्धा भरलेले आहेत. वर्क एकदम सुपर सुपर केलेलं आहे आणि ऍक्टिव्ह पण आहे. दिसायला लुक तर इतकं छान दिसतं त्याच्यावर, जणू ते कसं रिच आहे खूपच. कलर खूप छान ऍक्टिव्ह आहे. त्याच्यात तुम्हाला सात कलर भेटतील. ही साडी खूप छान आहे. सिरोस्की डायमंड आहे तिला पट्टीवर आणि मध्ये पण डिझाईनला डायमंड आहे आणि तो मॉस कपड्यामध्ये आहे ती साडी. खूप रिच कलर आहे त्याच्यात. दिसायला तर एकदम छान दिसता. तुम्हाला पण आवडली का साडी? किती छान आहे बघा का, कमेंटमध्ये सांगा बरं नक्की.
कमेंटमध्ये
हे बघा, याच्यात कलर खूप एकदम रिच आहे. सिरोस्की डायमंड साडी जिमीचू कापडमध्ये आहे.
जी काढले पाहिजे.
पहा, दिसायला किती ऍक्टिव्ह आहे ना, किती छान दिसते. वर्क किती छान आहे तिच्यावर भरलेली आणि नेसताना तर किती किती सुंदर असेल ती दिसायला. साडी एकदम छान आहे. रेट पण कमी आहे, नऊशे नव्याण्णव ला आहे. तर नक्कीच भेटा आपल्या avani collection. ही पण पैठणीचा पैठणीच आहे. ऑर्गेन्झा फॅब्रिकमध्ये आहे. त्याला सिरोस्की डायमंड आहे, लेस पट्टा आहे त्याला, त्याला वर्क पण आहे,
बुट्टी
ठीक आहे. वर्कचं एकदम छान केलेलं आहे त्यांनी आणि दिसायला रिच आहे आणि नेसून एकदम ऍक्टिव्ह वाटेल. ही साडी प्लेन आहे आणि त्याचा पदर हा भरलेला आहे, पूर्ण वर्क आहे प्लेनचं.
डायमंड
दिसायला खूप छान आहे, ऍक्टिव्ह पण आहे आणि कलर खूप रिच आहे आणि कापड एकदम छान आहे, सॉफ्ट आहे. त्याच्यात सात कलर आहेत. हा बघा दुसरा कलर. ही आहे पैठणी, त्याला सिरोस्की डायमंड आहे, एम्ब्रॉयडरीचे वर्क आणि पूर्ण डा स्वरोस्की डायमंड भरलेले आहेत. त्यांचा कापड आहे आणि खूप हेवी वेट आहे त्याचे. खूप छान दिसते, नेसून तर असं ऍक्टिव्ह वाटते ती.
कलर.
त्याच्यात सात आठ कलर आहेत. मग तुम्हाला पण आवडल्या का साड्या? किती छान आहेत ना, कलर किती सुंदर आहेत त्याच्यात. तर नक्कीच भेट द्या आपल्या Avani collectionला. रक्षाबंधन तर्फे तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.